हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत तुम्ही? आता दुपारचं टायमिंग आहे आज आणि बराच वेळ झाले, मला स्वयंपाक बनवायचा आहे, पूजा करायची, बाकीचे सगळे कामं झालेले आहेत. आज आहे मला सुट्टी, तर मला तुम्हाला हे करायचं आहे, नाही का, एका विषयावरती सांगायचं आहे. तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा की मी काय करू. आता एका ताईने मला कमेंट्स केलेली आहे बघा, कदाचित दुसऱ्या का तिसऱ्या व्हिडिओला आहे तिची कमेंट्स, की तिला माझ्याकडून मदतीची गरज आहे, तर प्लीज हेल्प मी वगैरे म्हणून असं तिनं टाकलेलं आहे. तर आता मदत करायची म्हणजे कशी करायची, तर तू ताई मी तुला सांगते, तू जर माझा हा व्हिडिओ बघशील ना तर तुला काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण आहे ना, तू कमेंटद्वारे मला इथं टाकू शकतेस, तू टाक, मी त्याच्यानंतर ठरवेल तुला मदत करायची का काय करायचं. कारण ना कसं होतं, मी आता कोणावरती विश्वास नाही ठेवू शकत की समोरचा व्यक्ती खरंच त्याला मदतीची गरज आहे किंवा तो समोरचा व्यक्ती खरंच लेडीज आहे, बरोबर ना? कारण आजकाल कोणीही कोणाच्या भेशात येते, त्यामुळे मी थोडी सतर्क राहते आणि मी लगेच कोणावर विश्वास नाही ठेवत आहे. आणि ही तर सोशल मीडिया आहे, तरी पण जर एक कसं होतं, आपण कधी कधी सगळ्याला समान धरतो आणि ज्याला खरंच मदतीची गरज असते त्याला आपण मदत करू शकत नाहीत. म्हणून मी इथं तुला सांगत आहे की जर तुला खरंच काही मदतीची गरज आहे आणि अडचण प्रॉब्लेम आहे तर तू इथे मला कमेंट्स नक्कीच कर की तुला काय प्रॉब्लेम आहे आणि तुला कशाची हेल्प पाहिजे. मी तुला पहिलंच ताई सांगते, पैसे सोडून दुसरी काही जरी असेल ना तरी मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन, माझ्याकडून जेवढी होईल तेवढी. तर मला तू इथं कमेंट्स करून, तू जर बघितला हा व्हिडिओ तर नक्कीच कमेंट्स करून सांग. परंतु मी आता कोणावरती विश्वास न ठेवण्याचं पण कारण मला इथं सांगायचं आहे. तर तुम्हाला सांगते फ्रेंड्स, टिकटॉक तर तुम्हाला माहिती असेल, टिकटॉकला माझे चांगले म्हणजे मला कधीही घाण कमेंट्स नव्हत्या आणि माझे चांगले फ्रेंड्स होते, ते भलेही बाहेर बाहेरचे होते, लांब लांबचे होते, परंतु चांगल्या कॉन्टॅक्टमध्ये होतो आम्ही, म्हणजे फक्त मेसेजद्वारे किंवा कमेंट्सद्वारेच बोलले जायचं. आणि मग जेव्हा टिकटॉक बॅन व्हायची वेळ आली, <clears throat> टिकटॉक बॅन व्हायची वेळ आल्याच्या नंतर मग असं म्हणजे मी मी ते बॅन होणार आहे आता कसं करायचं म्हणून विचलित झाले होते. पण ते समोरचे जे माझे मित्र फ्रेंड्स होते ते की आता आपला कसा कॉन्टॅक्ट होणार ह्याच्यामुळं विचलित झाले होते. तर मग त्यांनी मला मेसेज केले की आपण ह्या ह्या ॲपवरती भेटू म्हणून मला त्यांनी मेसेज टाकले आणि ॲप पण ॲप आणि त्याच्यावरती माझे अकाउंट वगैरे बनवले. बनवल्याच्या नंतर तुम्हाला सांगते काय झालं होतं. मग मी असेच व्हिडिओ वगैरे बनवायचे, त्यांच्या कमेंट्स वगैरे यायच्या, कधी मेसेज करायचे, हाय हॅलोचे फक्त मेसेज राहायचे, मला चांगले बोलायचे ते, म्हणून मी त्यांच्याशी बोलायचे. आणि जे फालतू कमेंट्स करतात किंवा फालतू DM असतात ना, मी कधीही रिप्लाय देत नाही बघा तुम्ही. मग ते काय झालं माहिती आहे का, बराच असा टायमिंग गेल्यानंतर एका कारणामुळे मी मोबाईल नंबर टाकलेला होता, मोबाईल नंबर, आणि तो त्यांना फोन केला.
फोन केला. फोन केल्याच्या नंतर मला मदतीची गरज आहे, हेल्प मी म्हणून त्यानं पण असंच टाकलं मेसेज. आणि मग मी तो ठीक आहे, कशाची मदत पाहिजे म्हणून त्याला नंबरही केला. तर त्यानं कॉल वगैरे की मला लोन पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे आणि कुठलं लोन घ्यायला पाहिजे, काय करायला पाहिजे, चांगलं आहे का, सेफ्टी आहे का, असं तसं. मग मी त्याला सांगितलं की कुठलं लोन चांगलं आहे, काय आहे. मला खरंच वाटलं यार, ह्याला फायनान्शियल गरज आहे आणि म्हणून मी दिलं त्याला सगळे डिटेल्स की इथं कर, हे कर, ते कर म्हणून. आणि फ्रेंड्स, काय झालं माहिती आहे का? त्यानं फालतू मला फोन करायला लागला आणि परेशान करायला लागला. फालतू परेशान करायला लागला, फोन करायला लागला. मी डायरेक्टली सगळ्या ॲपहून त्याला ब्लॉक करून टाकला आणि तो नंबर मला चेंज करावा लागला फक्त त्या त्या मूर्ख माणसाला दिल्यामुळे. आणि आम्ही 3 वर्ष म्हणजे मॅसेजवरती किंवा कमेंट्सद्वारे बोलत होतो. कधीही मला तो चुकीचा वाटला नाही आणि त्यांना मदतीच्या आडून त्यानं माझ्याशी कॉन्टॅक्ट साधण्याचा प्रयत्न केला आणि मग मला तो महागात पडला. महागात म्हणजे असा महागात नाही आहे, पण मला म्हणजे ज्या माणसाविषयी आदर आणि प्रेम असतो आणि त्यानं चुकीचं बोललं की बघा आपल्याला कसं होतं, तो प्रकार माझा त्याच्यासोबत झाला. मग तेव्हापासून मी ठरवलं की आता मला कुणी जरी मदत मागितली, DM केला, कुणी जरी हे केलं तरी आता आपण ऑनलाईनमध्ये कधीही फसायचं नाही. ज्या व्यक्तीशी आपली ओळख नाही, ज्या व्यक्तीला आपण ओळखत नाही, त्या व्यक्तीला कधीही मदत करायची नाही आणि विश्वास ठेवायचा नाही की त्याला खरंच मदतीची गरज आहे. ज्याला मदतीची गरज असते ना, तो आपल्याकडं न मागता तो कुठं जातो माहिती आहे ना? तर ज्याला काही करायचं असतं आणि ज्याला खरंच मदतीची गरज असते ना, अशा काही नालायक लोकांमुळं ज्याला खरंच मदतीची गरज असते त्याला सुद्धा माणूस मदत करत नाही आणि मदत भेटत नाही, पोचत नाही. त्याचं कारण असे काही नालायक लोक असतात. तर ज्यांना ज्यांना मदत म्हणजे समजा तुम्हाला कुठला कुठला व्यक्ती परेशान करत आहे, तुम्हाला कुठल्या ह्याच्यात मध्ये अटकलेले आहेत, तुम्हाला घरातले कुठले व्यक्ती मारहाण त्रास देत आहे, तर तुम्ही सगळ्यात बेटर आहे की पोलीस स्टेशनला जाणे, बरोबर? तुम्ही आता असं म्हणसाल की पोलीस स्टेशनला जातात, पोलीस स्टेशनला पोलीस लोक तक्रार घेत नाही. मान्य आहे मला, घेत नाही. ते पहिल्यांदा समजवण्याचा प्रयत्न करतात. पण आपण गेलं नाही, मला द्यायचीच आहे, NC नोंदवणे, ती NC नोंदवल्याच्या नंतर त्याच्यावरती काय झाले हे विचारायला जाणे, नाही झालं तर परत दुसरी NC नोंदवणे. तुम्ही जर तिथं जात राहिलात, हे करत राहिलात आणि शेवट तिथं नाही झालं ना, तुम्ही वरच्या ऑफिसला जा, त्याच्या वरच्या ऑफिसला जा, तुम्ही अर्ज द्या.
आणि जर तुमचं काम नाही झालं तर शेवट महिला आयुक्त तर माहिती आहे तुम्हाला, तिथे गेल्यानंतर कुणाचा पण बाप करणं त्याला गरजेचंच आहे. तुम्ही तिथेही जाऊन अर्ज देऊ शकता आणि तिथेही कुठलेही अर्ज स्वीकारले जातात, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जातात महिला आयुक्तमध्ये. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की पोलीस लोक केस घेत नाहीत असं म्हणून आपण अत्याचार सहन करत राहणं किंवा उगाचच माझ्यासोबत असं होतंय चुकीचं सांगणं, ज्याच्यावर खराच अत्याचार अन्याय होतो तो माणूस कुठंही जातो आणि कितीही मेहनत घेतो पण समोरच्याला धडा शिकवतो. माझं स्वतःचं असं मत आहे, बाकी ज्याची त्याची मर्जी. तुम्ही सांगा, नाचता येईना अंगण वाकडं ह्यालाच तर म्हणतात. प्रयत्न केले, एकदा घेणार नाहीत केस तुमची, दोनदा घेणार नाहीत, तिसऱ्या वेळेला तर त्यांना घ्यावीच लागेल. आणि तिथं नाही घेतली तर वरच्या ऑफिसला द्यायची. तुमची ही हे हे लोक इथं माझी तक्रार घेत नाही आहेत, मला असा त्रास आहे. मग तिथून अर्जाचं काही नाही झालं तर परत त्याच्यावरच्या डिपार्टमेंटला द्यायची की ह्या दोन्ही ठिकाणी मी हे केलं होतं तरी पण मला काही तिथून मदत भेटली नाही. तिथं नाही झालं तर महिला आयुक्त लास्ट ऑप्शन आहे. तुम्ही तिथं जाऊन अर्ज द्यायचा की मी असं असं सगळी प्रोसिजर केलेली आहे पण मला तिथून कुठल्याही प्रकारची मदत भेटलेली नाही, मला मदतीची गरज आहे, असा अर्ज द्यायचा. आणि तुम्ही तिथे ऑप्शन टाकू शकता तुम्हाला कशा म्हणजे पद्धतीची मदत हवी आहे. हां, परंतु उगाच बदनाम करू नका की पोलीस लोक घेतच नाहीत आणि हेच करत नाहीत, असंच करत नाहीत, असं काही नसतं. एक वेळा घेत नाहीत पण दुसऱ्या वेळा गेल्यानंतर ती घेणारच, कारण त्यांना त्यावेळेला समजतं की अरे यार ही दुसऱ्यांदा आली, तिसऱ्यांदा आली म्हणजेच हिला त्रास होतोय. तर असं असतं. पहिल्यांदा त्यांना असं वाटतं की चला ते नवरा बायकोचं आहे, ते त्यांच्या दोघांमध्ये शॉर्ट आउट करतील किंवा समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, असं असतं. आणि माझा तर आत्तापर्यंतचा अनुभव आहे की मला असं कधीही झालेलं नाही आहे की मी गेले आणि आमची तक्रार घेतलेली नाही आहे किंवा मला कुठल्याही प्रकारची मदत भेटलेली नाही आहे. मदत भेटते आणि भेटायलाच पाहिजे, पण तुमचा प्रयत्न असला पाहिजे. तुम्ही त्यांनी ज्या ज्या वेळेला बोलवतील त्या त्या वेळेला तुम्ही जाणं गरजेचं आहे. त्यावरून कळतं की तुम्हाला किती किती गरज आहे आणि तुम्हाला किती न्याय मागण्याचा ही आहे. कळलं? त्यामुळेच माणसाने उगीच म्हणायचं नसतं हे करत नाहीत, हे घेत नाहीत, वकीलच असा करतो, तेच तसा म्हणतो, तेच असा करतो, असं काही नसतं. फक्त आपल्याला हिंमत, ताकद पाहिजे आणि आपल्याला नॉलेज जरी नसलं तरीसुद्धा आपण काहीतरी थोडं तरी केलं पाहिजे आणि गेलं पाहिजे. आणि जरी तुम्हाला काही माहिती नसेल तर ज्याला माहिती आहे त्याच्या सल्ल्याने तरी तुम्ही जायला पाहिजे. आणि तुमच्यावरती अन्याय अत्याचार होतो त्याचा न्याय मागण्यासाठी तुम्ही करायलाच पाहिजे. तर तुम्ही माणूस आहे तरच तुमच्यावर खरं झाले, नाहीतर तुम्ही मग असंच खोटं बोलताय, लोकांना चुत्यात काढताय, ह्यानं मला असं केलंय, पोलीस लोक केसच घेत नाहीयेत, वकील लोक हेच करत नाहीयेत, कोर्टात हेच होतं तेच होतं. मान्य आहे, कोर्टामध्ये केस गेल्यानंतर खूप वर्ष जातात निकाल यायला.
बरोबर आहे, मान्य आहे, ती मान्य करते मी. परंतु प्रयत्न केल्याशिवाय यश भेटतं का? नाही भेटत ना. मग ज्याला त्रास होतो तो माणूस काही ना काही करतो. समजा तुम्हाला किती पण त्रास होतो आणि तुम्ही हॉस्पिटलला नाही गेले, तुमचा आजार बरा होणार आहे का? नाही होणार ना. तुम्हाला हॉस्पिटलला तर जावंच लागणार आहे का? मग मला तिथं गेले की डॉक्टर तपासतच नाही, मला डॉक्टर गोळ्याच देत नाही, असं म्हणून तुम्ही इथंच रडगाणं करत बसणार आहे, असं तर होत नाही ना. प्रत्येक आजाराला जसं उपचाराची गरज असते तसंच प्रत्येक त्रासाला सुद्धा उपचाराची गरज असते आणि ते आपण प्रयत्न केले पाहिजे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ताई, मी परत एकदा तुम्हाला सांगते, जर तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितला, तुम्हाला काय मदतीची गरज आहे तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. मला जर शक्य असेल आणि जमली तर मी नक्कीच तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेन. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.